तर बाजी शेटची शिंग घेतली ती घोळून आता मी आणि भैयानं दोघांनी मागाच्यानं बघू शकताय. ती जरा इथं निघणं झाले, क्वालिटीमध्ये दिसते ते. आता कलर करूया, धुवून घेतो आता साहेबासनी. तर डॉक्टर आलेले ते योगायोगानं इथं डॉक्टर आले ते. डॉक्टरला म्हणलं रायबा शेटचं बघा जरा. तर डॉक्टरनं पहिली येसन काढायला सांगितली. आल्या आल्या येसन पहिली काढा त्याची. तुम्हाला किती वेळा सांगितले येसन टाकू नका त्याला आत्तापर्यंत. तर येसन टाकली गडी पाकच वांग टाकतो. आता येसन काढलेली आहे आणि व्यसन काढली तसं तो बाबा लागला वरण खायला. आता विषय आहे. चला, आता लागेल सुराला. काय तर केलं पाहिजे येसनीचा पर्याय.
तर बाजी चाललाय, लारा चाललाय म्हणून आम्ही आलोय. जरा म्हणलं बाजीबर वेळ पण घालवावा, तुमच्याबरोबर पण शेअर करावा. बाजीला आता धुवायचंय आणि आपल्याबरोबर कोण आलंय बघा बाजीला बाय बाय करायला. चिकू, आई चिकू. तर चिकू गाडी बरोबर पळत आलाय. तर म्हणलं येऊ दे, त्याला गावंदरीतली पण सवय लागली पाहिजे. इथं वस्तीवर थांबला तर थांबू देल, कारण अंगणात येणाऱ्या प्रत्येकाला भुकत बसते शानं. ह्यांची सवय लावायची आता ह्यांच्याबरोबर रानात घरात कसं कसं फिरतंय आणि आम्हाला सोडून जाणार नाही ह्याची खात्री आहे. एवढ्या फास्ट आला गाडीवर, पण व्हिडिओ घेता आला नाही. आम्ही गाडीवर बसलेलो आणि आमच्या बागनं पळत आले आमच्या पुढंच. व्हिडिओ कसं वाटत होतं?
स्पीड लावली.
लय स्पीड लावलं त्याला. नेऊया का शर्यतीला? नेत जावात. <laughs> त्याला छान वाटतंय ना, म्हणजे मोकळ्या अंगानं. मिंकीची आठवण झाली हा. मिंकी पण अशीच आपल्या फॅमिलीला. नवीन जे आले त्यांना माहीत नसेल, पण मिंकी पण होती. तुम्ही मागची व्हिडिओ बघा, चिंकी मिंकी. चिंकी वारली, मिंकीला सांभाळायला दिली दुसरीकडे, कारण मिंकीनं कोंबड्या खाल्ल्या सगळंच, बैलासनी चावली, शेरड्यासनी चावली. कसं आहे चिकू? आय चिकू, नवीन आहे की नाही सगळं? होय रा.
गाठ पडायचं.
कोण आता ना नाही ते. ओ मी मला वाटतं 4-5 दिवस झाला आलेलं नाही. मक्यान लईच वाढलो.
होय.
काल रात्री मला काही कळालं नाही. 4-5 नाही, जास्तच दिवस झाला असते. तर मक्यान बघू शकताय, मका भरपूर वाढल्या आणि आता ही मधली ती भांगलून घेतली पाहिजे, म्हणजे अजून छान वाढेल. तर बघा आता 4-4 वाजता येऊन ही स्वच्छ करून घ्यायचं. कुठे गेला चिकडू? चिकू, पाणी पाणी पाहिजे का बाळा? लय पळत आलास. चिकू लाव. ओ मोबाईल चार्जिंग लावा की. तिथं आहेत त्यांना बोलवा की. ती मिस्त्री नाही.
बघतो म्हणतो.
चालतंय, मोबाईल चार्जिंग लावते मग तुमचा. चिकू इथं थांबणार काय? होय र बाळा. तर ह्यांचा phone phone phone, only phone वाजत असतो. ना ना घुडी.
बाया तिकडे नेल्या बाबा.
त्यांच्या घरी.
गव्हाचं रान त्यांचं मोकळं झालंय.
हा.
त्यात त्याला भरपूर तिकडे बांध.
तरी मी आत्ता विचार माझे म्हणजे आत्ताच माझ्या ध्यानात आलं, म्हणलं काल रात्री इथं होती, आता कुठं दिसेना. तर भैया गेलेत वैरणीला आणि आता अमोल भाऊजी, हेन्नी, सोन्या भाऊजी आली ती आता बाजीला बाहेर घेणार आहेत. मी एका कोपऱ्यात जाते.
अरे आलो म्हटलं इथं.
आणि चिकू.
बाहेर टाकायची.
फळ्यात आहे तिला खाली बसल्या व बसायच्या मापाच्या इथे वित्यात.
अरे, कापायचं ते.
त्याचा लाड करा की आता तो निघालाय हो बिचारा बाजी.
त्याच्या हातात निघाला.
होय.
आता इकडची वैरण खाणार तिथे इथं.
आता फिर पुणे मुंबई.
होय, पुण्याला मुंबईला निघालाय, त्याला फिरायचं होतं म्हणून तसा करतोय तो.
इथंच घेऊ नका.
गागाच्या इकडे रोटर जवळ.
चिकू भिवून पळाला. ये संधरा की कुणीतरी जवळ नाही जाईल पळून. हो का, हो का, हो का लागले वाढवायला. बांधा. तर अशा पद्धतीनं सगळीच एकदम जमा झालीच. बघतोय कसा बघा की निघालायस.
बाण मार. बाण.
नाही, नुसतं अंगावर पाणी टाकू दे की.
बाण बाण काम आहे बाबा. काय दिसतो बाबा कसं रोटलो राहतो बरं. रातभर डोळ्यापुढे वाजत दिसतो.
कशाला?
बाबा, लागल तुला.
नाही, ती झोपलेलं रात्रभर. शिकला पाहिजे हो. तर चालले आता आपल्या बाजीची आंघोळ. तर आता बाजीची मस्त अशी आंघोळ चालल्या. सगळी आंघोळ झाली की तुमच्या बरोबर शेअर करतो. आता किती परत 2 महिन्यानंच डायरेक्ट त्याला आपल्या इथलं पाणी अंगाला. आता 2 महिने तिकडे पावसाळ्यातच आणायचं ना हो.
आधी आता पैसे
हा, ती बोललेत की दादा सुरायला लागला की 2 मैदानं खेळतो आणि तुम्हाला देतो, होय नाही?
त्यांच्या मनाचे दोन मैदान ते पटत.
हा हा. तर चाललंय आता बाजीला स्वच्छ करून घ्यायचं. तर काल त्या दादांनी आणलेला कलर नव्ह का, आणि ह्यांनी ब्रश ते आधीच आणून ठेवले.
आपण आणलाय खरं वेगळा कलर आणलाय.
कसला कलर आणलाय तुम्ही? गोल्डन?
गोल्डन नाही.
गोल्डनच आहे.
घेऊन आले की माणूस.
गोल्डन आहे.
हो, ती काल आलतात का व्हायचं, त्यांनी कलर आणि खिळा आणून दिले. त्यांनी स्वतः खिळी तयार केल्या.
बिझनेस नाही त्यांचा.
तिथं कंपनीत कामाला इथे.
इकडे टाक की मग.
काय?
तुम्हाला दिसलं पाहिजे, इकडे टाक. कलर द्या आहे. कलरमध्ये काय का आता?
नाही, ती बघितलं की काल.
मग कशाला? म्हणून सारखं सारखं.
कसा उभा राहिलाय शाण्यासारखा.
आज एक दिवस वाजणार फक्त मला वाटते. मला आता हे दूध आवडलं नाही, ते टेन्शन आलं.
मस्त दिसायला लागला बाजी. तर सगळा, होय हो, सगळा लुक तयार झाल्यावर त्याचा दाखवूया.
होय.
कसं धुतल्यावर गोल्डन दिसायला लागला. यांनी साबण वगैरे लावून एकदम चकचकीत धुतलाय. डायमंड.
काळीज आहे.
काळीज.
काय त्याचं वरचं दुसरं नाव नाही, शब्द नाही, त्याच्या वरचा शब्द आमचा मारतोय.
काय करायचं बिचार्या. असं केलंस का तू बाजी? आता पळायला असतास तर छानपैकी त्याला पाणी पाजाव. हाय ग. तर आता झालं आपला बाजी शेठ नटला, निघाला बाजी खाई. तर इथं ह्यांनी शिंगासनी कलर देऊन असं 66 66 आणि बाजी काढले. आणि ह्या बाजूचं बाजी फिसकटलंय. त्या बाजीचं, ह्या बाजूचं पण 66 66. आणि ही बघा खुळं. ओ गो बाई, य चिकू इकडे य. बाजी लात मार, लात बसल लात. नाही, त्याला भीती वाटते. शान नाही बाळ. चिकू मगाचपासून इथनं गेलेला आहे, पुढच्या घरात जातोय परत इथे. पिल्या बस की आता जरा, बस खाली बस. आणि आता चाललाय गाडीत पाला टाकायचा. तर आता गाडीत पाला टाकणार आहेत, म्हणजे ती आपली घसरू नयेत म्हणून ह्यासनी बसायला पण जागा करायची. तर आता पाला टाकायला लागलेत.
आणि लाराला माहिती तर लाराला काल धुतला नाही.
हो.
सारखं सारखं बैल पण धुवायची नसती.
कारण काल लाराला नेलेला आहे ना, बाजीला धुतलेलाच नाही, बरेच दिवस झालं. तरी बाजी स्वच्छ होता.
त्याचा धडा नाही.
बसत नाहीत आहे नाही दोघं पण. बाजी पण बसणार नाही आणि लारा पण बसणार नाही.
हे रायबा.
ओ, ती दादासनी सांगा बर का, चांगला सांभाळा म्हणून.
त्यांचा व्हिडिओ करा आणि त्यांचा नक्की पत्ता कुठं आहे ते सांगा, म्हणजे आपली फॅमिली बघायला जाणार आहे. कमेंट आलेत आम्हाला, नक्की कुठं बाजी थांबणार आहे ते सांगा, आम्ही बघायला जाणार आहे. आणि आपली फाटी अशा तऱ्हेने फाटी सगळी विस्कटली आहे, आता नांगरून टाकली आपली फाटी पण. म्हणजे आता इथं फेरे द्यायचा प्रश्नच येत नाही, डायरेक्ट म्हणजे कुठं आपलं कुठं असेल तिथं फाटी, कारण इथं असलं की सारखंच फेरं फेरं पडतेत म्हणून. बिचार ह्यासनी लय वाईट वाटते. <laughs> कसा उभा राहिलाय रुबाबात बाजी. तर आता आपला लारा यायला लागलाय बाहेर. काय लारा, निघालास तू पण आज? बाबरे, ह्यासनी लागलाय दमवायला बिचारी. आज संकट दोन गेलीत, विचित्र वाटतंय बाबा. 66 66 काढलाय नंबर त्याच्यावर. चला तर लारा लारा बाहेर यायला लागलाय, आपण एका कोपऱ्यात उभा राहूया. अरे सोनार लागला हाताला. आले लारा शेठ. लारा साय. तर आपल्या फॅमिली लारा बघा.
चल की बाळा, काय घे तिथं
ओ तुम्ही लारा म्हणजे का द्यायला लागलाय ते सांगा की.
लारा तेच की या बाळा आपल्या भागात चाल.
आपल्या इथला त्याला पळ समजना झालाय आणि आता ह्याला हा हो लाराला समजना झालंय कसं पळायचं.
चल ऐकतोय, ऐकायला लागला लारा.
मग ते डॉक्टर बोललेत की चालतंय आणून सोडा.
चल की लागा लारा, काय झालं?
तर आता आपण बाजी द्यायलाच चाललेले त्यांनी पुण्याला शिकवायला, तर लारा पण द्यायला लागलेत.
पाणी जावा एकदा.
पाणी दोघांसनी पण पाजा बिचारे. हो
पाणी जावं म्हणजे तुम्हाला संध्याकाळी
त्यांच्या तिथे गेल्या. वाजले 4, तसं टायमिंग झालंयच पाण्याचं. वैरणीचं काय?
कशा लागते आता डॉक्टर खाते ती.
तर आता ह्यांनी गेलेत पाणी आणायला. ह्या पिल्याला पाजायला. चिकू तुला पण ताण लागल्या होय र? ए सोनुल्या, लारा पाहुणा म्हणून आला आणि पाहुणा म्हणून निघाला. <laughs> त्याला पण इथं याच होतं. जे आपल्या दावणीला येणार ती येणारच. हा एक दोन दिवस का होईना. थांब चिकू, लाराला हात लावूया की बाळा. लारा, आमच्या घरात कामं चालू असल्यापासून मी बरेच दिवस झालं शेडमध्ये आलीच नाही, त्यामुळं काय बघते त्याच्याकडे. तर बाजी पाणी प्यायला लागलाय. पेतोय का हो पाणी? होय हो, पाणी पेला, पाणी प्यायला लागलाय.
त्याला ताण लागली रे.
बरं झालं की.
पाणी पे पिल्या पोटभर. पहिला बाजी आपला अजिबात पाणी पेत नव्हता है ना हो? खाद्य चालू केल्यापासून पाणी प्यायला. ओ बास झालाय त्याला. आणि त्याची टाप सुटल्या. हा हा, लागलाय टाप चाटायला. टाप म्हणजे काय तर बाबऱ्याची येसन, जी नाशिक येसन घातलेली तीच. आणि चिकडू छान आहे की, म्हणजे माझ्या बरोबर आलाय ह्यांच्या बरोबर, तर थांबलाय ते तेवढंच फिरतोय आवारात आणि पाणी प्यायला लागला. नक्की काय वळवळत आहे बघितलं. चला तर व्हिडिओ लईच मोठा होतोय, थोडं थोडं तुमच्याबरोबर शेअर करतो. आता तिसरी बादली आणल्या, मग आपल्याला लारा पाणी पिणार.
त्याला आलं का?
हो थांबला आणि प्यायला. आता बास्क तेवढंच पेतो काय? तुमच्या नाकाजवळ कलर लागलाय हो. त्याला पण ताण लागल्या. बरं झालं पाणी पिऊन घेतलं दोघांनी, आता टेन्शन नाही. अजून पाणी आणलं पाहिजे ना?
होय. ते थोडी पराठी काढा तुम्ही हॉर्स.
का?
टाप काढली का?
हा हा, म्हणजे टाप होती म्हणून ताट असा उभा राहिला होता काय?
होय. ते बघ आता मान बघ.
टापाचा वास घ्यायला लागलाय. आवराय पटपट. तर ह्यांनी अजून एक बादली आणली लाराला. लारा पण भरपूर पाणी पितोय हा.
काढल्यामुळं.
कडब्याची वैरण वाळकी चालू केल्यामुळे. आत्ता कुठं वैरण वगैरे खायला लागला होता, सुरावर आला होता, तर वर निघाला पाहुणा.
कशी दिसते आता? होय. चिकन दिसते त्या.
पहिला सगळे शरीर बिरीर सगळं पळायचं बाहेर फिरवायचं काय दूध फिरून झालं.
त्याला आपल्या इकडंच जमन आणि आता कसं त्याचं म्हणजे झालं की दुसरा.
दुसरा आहे.
दुसरा आता चौशात जाईल. नाही 24 महिन्याचा आहे, नाही दुसरा आहे.
अहो, काल काय टाकलेलं त्याने पुढं होता तरी.
असं.
उभा पण टाप टाकले उभा राहतो.
होय चालतंय, चला आता ह्यासनी ओवाळून घेऊया. पाणी झालंय. वैरण आता नाहीच.
आता नाही.
तर आधी लाराला ओवाळूया.
तर लारा शेट निघाले.
धरा की धरा.
तो नाही काय करत, तरी शान आहे.
नाही हो. लारा हळदी कुंकू.
त्याक जरा पुढे.
आज सोमवार आहे, नंदीची पण पूजा झाली हं. थांब, तुला चपाती पाहिजे मला माहित आहे. आधी ओवाळायचं.
लारा.
खा आता. शाणा थांब, तुला व्यवस्थित लावूया नाकावला.
आणि पाहिजे, आणि पाहिजे.
ती बाजीचे बाबा.
चल आता बाजी शेठ.
हो, बाजी तर काही करणार नाही ना.
अगं ए चिक्या
हे बघा की काय कसं बरोबर येते शाण्या बाळाचं. तिकडं जाय की पाईपच्या साईड.
इकडे त्याला ताप घातला तर ना काय करतो इकी ग. अगं रडायला लागला, लागलं काय बाजी?
बाजी की इकडं.
अगं त्याला वाक्का येत नाही ग, इकी पुढं बाजी आपला.
हा हा.
बाजी बा काय झाली रडायला? बाजी रडायला लागला. ओळखले त्यानं बहुतेक, निघाले आता. लय नाही बाळा, 2 महिन्यासाठी निघालायस
सळा राहा लवकर, पण लवकर ये काय कसं होतंय.
का? बेकार वाटते मला तर, लय बेकार वाटते. सवय लागली रे बाजी बाजी म्हणायची. बाजी काय लागा सळा पळाला असतास, नजरेसमोर हल्ला नसताच एक दिवस सकट. बेकार वाटते लागा बाजी बाळा.
तर मगाशी तुमच्या बरोबर शेअर करता आलं नाही हो काय. चिकू आमच्या बरोबर आता कामदरीतनं घरी यायला लागलाय. त्याला की थांबत नाही, गेला ते.
हो ए
हो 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 आलं. <laughs>
चिक्या पळ, चिक्या पळ कुत्र्या.
आता त्याला झालं, त्याच्या आवारात आलाय तो. शिस्तीत घ्या, जाऊ देल त्याला वरती, आपल्याला सोडतच नाही. चिकू चल. आला. स्वीटी, चिकूला घेऊन गेलतो आम्ही फिरायला. हो, चिकू गावंदरीत बसला. आता पे पाणी. होय बाळा. मग
तर बाजीला आणि लाराला भरलेला आहे. चला आता वाहे टू पुणे. बाजी काय आता बोलायला शब्द नाहीत आपल्याकडे. तर बाजीसाठी सोडाय बघा कुठंपर्यंत आली. आणि बाजी आपला बसला इथं पाठीमागं.
ए खुळ्या पड्या जाय ह्या कुठं हाताला लागलाय हागल त्याच्यावर वर बसायला घेतली पळी ती ही पट्टी काय नको अडकायचा.
अरे बाप.
अरे याच्या हागल्यावर
सर्व पाणी मारायचं.
काय लागा बल्ल्या यो बाजी आहे, यो लारा आहे.
एक गाडी घेतली असेल त्या.
हे आमचं ज्योतिबाचं मंदिर. ए चल जाऊ का? तर बाजीच्या राहायचं रडून रडून नुसतं पुरवाट झालं. तर बाजी निघालाय आणि इतकं बेकार वाटतंय. जाऊ दे आता काय, 2 महिने हा म्हणून तो 2 महिने संपतील. आणि खरंच सकाळपासनं जवळजवळ 15 ते 20 फोन पुण्यात आली ती की दादा बाजी कुठं आहे, वाकडमध्ये कुठं आहे सांगा, आम्ही पण तिथंच राहतोय जवळ, आम्ही बाजीला भेटायला जाणार आहे. हे ते आता मी हा व्हिडिओ आज येईल आणि तिथला जो टेक येणार आहे, जिथं आपण बाजी सोडणार आहे तिथला टेक वगैरे, त्या दादांचं नाव वगैरे ते उद्याच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करतो. कारण की आता आम्हाला जायलाच आज रात्री 8-9 वाजतील तिथं आणि तिथनं पुढं लारा सोडायला एक 12 वाजतील, 12 वाजतील रातच्या. तर असा विषय आहे. म्हणून म्हटलं आत्ता जो व्हिडिओ आपण तयार केला आहे तो आत्ता सोडतो, जेवढा म्हणजे गावा होईल अजून एडिट करायचा, एडिट गाडीतच करणार आता. आणि खरंच पुण्यातनं मला जवळजवळ 15 ते 20 फोन आले ते आणि प्रत्येक दादा म्हणत होते कुठं बांधताय तुम्ही बाजी सांगा, मी भेटायला जाणार आहे तिथं बाजीला. आत्ताच म्हणते काय काय दोघांनी असं फोन आलेला दादांचं की निघालाय का, निघालाय का. मी म्हटलं निघालोय, त्या इलाक्यात तिथं आला की फोन करा, आम्ही बाजीला बघायला येणार आहे. म्हणजे एवढं आपल्या बाजू प्रेम आहे. आता बाजी लागल सुराला 2 महिन्यात की दादा पण म्हणते 100% लावतो सुराला. काय करायचं ते करा म्हणजे फक्त बाजी सुराला लावा आपला पास बाजी बाजी. चला तर आपल्यावर जी कार्यकर्ता आलेली ती निघाली ती चालत वैतागली ते मागं बसून बसून बसून. असा विषय झाला आहे. कराड बसणं, कराडच्या पुढं नुसतं 1-2 किलोमीटर आलोय का आपण? कराडच्या पुढे फक्त 2 किलोमीटर आलोय आणि इतकं ट्रॉफिक आहे, एक तास आमचा इथंच गेला आहे गाडीत बसून बसून.
अजून पुढे ट्रॅफिक किती आहे कोणाला?
अजून पुढं किती आहे काय माहीत नाही ट्रॉफिक. त्याला तो वर टप्पावून बघितलं पाहिजे, एवढं भयानक ट्रॉफिक आहे, डोसकं फिरलंय आमचं तरी. आता आप्पा काय म्हणते ते, आप्पा तुमचं काय म्हणणं आहे? बाहेरनं मधनं आता आप्पानी प्लॅन बदलला. आप्पा म्हणते ते आधी तिकडं जाऊया रांजणगावला, लारा उतरूया मधनं जाऊन, कारण की ट्रॉफिक आता 8-9 वाजेपर्यंत असतेच. मग ते म्हणते ते मधनं जाऊया, लारा उतरूया, लारा उतरून परत बाजी उतरूया. आता काय केलं पाहिजे, मला त्या दादाचने आधी फोन लावला पाहिजे जिथं बाजी आणणार आहे ती. आणि बघा आपलं कार्यकर्ता बघा कुठनं कुठनं निघाली ती, म्हणजे अजून ट्रॉफिक आहे. त्याला विचारा बरं नाही त्याला कुठं कुठंपर्यंत दिसते.
दिसतंय असणार आहे.
आयला, ही बाय बाबा. हो, त्यानं डोक्याला दात लावलाय रंजन. बर बर, ट्रॉफिकला दिसतंय. त्यांच्यावर चर्चा करतो. मग ते दादा जर म्हटले चालते मग जावा रांजणगावला, तर त्याचं फक्त एकच ताप होईल की जरा जागरण का म्हणजे जागरण पण करायला लागणार नाही म्हणा. आम्ही फोनच करतो त्या टायमिंगला, मग ते येतील दादा ते. कारण की भयानक ट्रॉफिक आहे, भयानक. बाजी रे बाजी, उद्या कसं काम आहे आम्हाला परवा. चला.